मराठा जातीच्या धारीवाल मंगल कार्यालयात मी खूप फोटो ज्ञानेश्वर महाराजांचे प्रसंग चित्र रेकॉर्ड केले आहेत आणि त्याचं हे हे जे सभागृह आहे त्याचे दर्शनी दृश्य जे आहे ते आपल्या नजरेस यावं, ही धर्मशाळा थोडक्यात आपल्या लक्षात यावी. तर हे आहे धारीवाल सभागृह, मराठा जातीच्या जागेवर त्यांनी बांधलेलं आहे. त्यांची ती एअर कंडिशन धर्मशाळा, तिथंच आठशे रुपये रोज असं आहे. ही एक साधी नॉन ए सी धर्मशाळा, इथे चारशे रुपये रोज, सहाशे रुपये रोज आहे आणि एका रूममध्ये सहा सात लोक आरामशीर राहू शकतात. आणि मी जी आतमध्ये दृश्य घेतलेली आहे ती याच सभागृहामध्ये आहेत. सामान्य माणसं जेव्हा चार पाच तासासाठी येतात तर समोर त्या प्रत्येक किल्ल्याला आणि मंदिराला असतात त्या अशा, त्यांना काय म्हणता येईल, ओसऱ्या म्हणूया किंवा काय म्हणतात ते, तर लोक तिथं आराम करणं, जेवण करणं, स्वतःचे गॅस वगैरे लावून स्वयंपाक करणं, अशा रीतीनं या ओवऱ्यांमध्ये थांबतात. आणि इथं शंभर दोनशे बाथरूम आणि संडास असं मोठं पुरुषांचं आणि स्त्रियांचं या धर्मशाळेचं स्वच्छतागृह आहे. आणि हे एवढं मोठं प्रचंड कार पार्किंग आपण पाहतोच. आणि हे फक्त ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरापासून दोन मिनिट अंतरावर आहे. तर महाराष्ट्रातील भाविकांनो, निर्भयपणे या, तुम्हाला रूम मिळेल, ए सी रूम मिळेल, नॉन ए सी मिळेल, नाही काही तर त्या ओवऱ्यांमध्ये आसरा निश्चितच आहे जो मोफत आहे. तर असं बोलून मी ही क्लिप थांबवतो. ज्ञानेश्वर माऊलीचा मी जय जयकार करतो. धर्मदाय ट्रस्ट, मराठा धर्मदाय ट्रस्ट यांचा हा जो हॉल आहे इथं जवळपास सहाशे सातशे लोकांसाठी शिबिर चालू आहे, साध्या नैसर्गिक आहारातून आरोग्य. आणि इथं मला एक चांगली गोष्ट दिसली आणि म्हणून ते रेकॉर्ड करणं मला माझं कर्तव्य वाटलं. सकळी तीर्थ तुमच्या वस्ती पायी, तेथे आमचे काय उरती दोष. म्हणजे जिथं संत ज्ञानेश्वराचे पाय लागले ते तीर्थ असा याचा आशय दिसतो नाही. परंतु हे चारही भावंड जे धर्मशास्त्री असतात, आमच्या वडिलांना परत संसारामध्ये येऊ द्या अशा काहीतरी आशयाची त्यांना विनंती करत आहेत असं दिसतं. ज्ञानदेव, सोपान, निवृत्ती आणि छोटीशी बाळ मुक्ताई हे वनवासात निघालेले दिसतात. आई वडील संन्यास घेतल्यामुळे हे पोरके झालेले दिसतात.
निराशा आली. आता तो मला पूर्ण प्रसंग माहीत नाही, त्यांना भिक्षा न मिळाल्यामुळे आली की कसं झालं की लोकांनी डिवचल्यामुळे झालं. आणि मग ते झोपडीमध्ये एकटेच एक बसून राहतात. त्यांची बहीण मुक्ताई त्यांना म्हणते की ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ही कथा संपूर्ण महाराष्ट्राला चांगली माहीत आहे. पोथीमध्ये एक प्रसंग आहे आणि त्यामध्ये ते म्हणतात की मला जे गांधील माशा चावल्यात ते योगशास्त्राने मला ते काटे काढता येतात. तर हे योगशास्त्रामधले एक एक उदाहरण आहे की संत ज्ञानेश्वर म्हणतात की ठीक आहे, लोकांनी तुझा खापराचा तवा फोडला तेव्हा तू माझ्या पाठीवरच भाकरी थाप, मी योगसिद्धीने माझी पाठ गरम करतो, अशी ही कथा आहे. जाती कुळा वेगळी पडियेली निराळी, माझी वंशावळी प्रायश्चित्त मिळविले द्विज केली ब्रह्मसभा, क्षमा अपराधा करा दिना. ही सुद्धा मला वाटतं ज्ञानेश्वराच्या वडिलांनी जो संन्यास घेतला होता तर ते प्रायश्चित्त घेण्यासाठी ते आलेले आहेत असा याचा आशय दिसतो. मला कल्पना नाही, परंतु मुक्ताईचा खापराचा जो तवा होता तो फोडला की काय अशीही मला आख्यायिका या चित्रावरून जाणवतं. या ठिकाणी तैवी उन्मत्ते जगे जयासी खंत न लागे, म्हणजे ही माणसं काहीतरी ज्ञानेश्वर महाराजांचा छळ करत आहेत असं या चित्रावरून दिसतं. हे मंदिर आहे ज्ञानेश्वराचं आणि हे त्याचं म्हणजे असं एक दृष्टांत दाखवलेला आहे, समाधी परिपूर्ण बैसले ज्ञानेश्वर. मला वाटतं काहीतरी बावीसाव्या की बत्तीसाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्याचं मी वाचल्याचं स्मरते. की तेवढे माहीत नाही, पण इथं ज्ञानेश्वर भावंड दिसतात की काय मला काही सांगता येणार नाही की काय तुकाराम महाराजांचे इथं हा आहे. महाराज ज्ञानेश्वराची स्तुती करताना सखा विरळा ज्ञानेश्वर नाम्याचा जो जिव्हाळा लिहिलं नाही, मलाही तेवढा प्रसंग माहीत नाही, परंतु मला वाटतं की ज्ञानेश्वराचे वडिलांनी जो संन्यास घेतला होता तो संन्यास त्यांनी सोडला आणि पुन्हा संसारामध्ये आलेत अशी ही आख्यायिका असावी असं वाटतं.
त्यांच्या विद् त्यांना नऊ विद्या प्राप्त होत्या. ते वाघावर बसून प्रवास करायचे आणि हातात साप सापाचा चाबूक वापरायचे, असे ते हे होते. आणि जेव्हा ते संत ज्ञानेश्वराच्या भेटीला आले तर संत ज्ञानेश्वरांना एक्कावन्न सिद्धी प्राप्त होत्या. आणि मग संत ज्ञानेश्वर त्यांना म्हणजे एक प्रोटोकॉल सन्मान देण्यासाठी भिंत चालवत त्यांच्याकडे आले आणि चांगदेवांचं गर्वहरण झालं, अहंकार हरण झाला. जीवनात अविवेकी होऊ नका हा संदेश आहे. आणि आज तर महाराष्ट्रच नव्हे संपूर्ण भारतात युवा मंडळीला हा फार महत्त्वाचा संदेश आहे. आमच्या एम पी एस सीच्या अभ्यासू विद्यार्थ्यांनी मुलीचे सात तुकडे केले, तर आपण सर्वांनी आता समाज बांधणीच्या कामाला लागूया. आजच मी माझ्या आश आशीर्वाद घेतला आणि आता सरळ समाज परिवर्तनाला ध्यानाच्या माध्यमातून राष्ट्रपती महोदय आणि राज्यपाल महोदय यांच्याकडे पाठपुरावा करणार आहोत. हा महाराष्ट्रात सर्वांनाच माहीत आहे की काही पंडित लोक संत ज्ञानेश्वराला म्हणतात की जर आत्मा सर्वीकडे आहे तर मग हा रेडा बोलतो काय? तर ज्ञानेश्वर महाराज त्याच्या डोक्यावर हात ठेवतात आणि तो मग वेद म्हणत आहे. ही कथा महाराष्ट्रात लहान लहान मुलांना माहीत आहे. हे चित्र आहे. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर आणि ते तीन भावंड म्हणजे एकूण चार भावंड हे पैठणमध्ये शास्त्री लोकांशी एक चर्चा करत आहेत, असं हे दृश्य आहे.